Better decision making, financial statement असेल तर तुमच्या डिसिजन प्रॉपर होऊ शकतात, तुम्ही सल्ला घेऊ शकता. लोनसाठी तुम्ही रेडी असता. आज जर तुम्हाला लोनची गरज नसेल ठीक आहे, 2028 मध्ये जर लोनची गरज असेल तर बॅलन्स शीट 2025 पासून बनवावी लागते, कारण की बँक 3 वर्षाची पास्टची बॅलन्स शीट मागते. तुम्ही इन्व्हेस्टर उद्या इन्व्हेस्टर आणू शकता जर तुमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे तर. मग इन्व्हेस्टर पण काय बघतो, 3 वर्षाची 5 वर्षाची बॅलन्स शीट बघतो. टॅक्स प्लॅनिंग प्रॉपरली करता येतील. जर आपल्याला खरंच प्रॉफिट माहिती असेल तर तुम्हाला खरंच जास्त प्रॉफिट होणार असेल तर त्याची प्लॅनिंग तर करावी लागेल ना. मग ती टॅक्स प्लॅनिंग करता येते आपल्याला अगोदरपासून आणि तुमचं बिझनेसचं व्हॅल्युएशन खूप स्ट्रॉंग होतं. जर तुम्ही असा बिझनेस 5 वर्ष 10 वर्ष व्यवस्थित केलात, highly profitable business private limited कंपनीच्या स्ट्रक्चरमध्ये, आणि उद्या जर तुमचं टर्नओव्हर 500-1000 कोटी झालं तर आपण तुम्हाला IPOला घेऊन जाऊ शकतो. शेअर मार्केटवरती तुमची कंपनी रजिस्टर्ड होऊ शकते, तुमचा बिझनेस उद्या जाऊन रजिस्टर्ड होऊ शकतो. तो आमचा बिझनेस 5.0 प्रोग्राम आहे, पण पहिला 2.0 होऊ देत. 5.0ला गेल्यानंतर तुम्ही मार्केट रेडी होता आणि मार्केटला जर तुम्ही रजिस्टर्ड केलात आणि तुमचं व्हॅल्युएशन निघतं मग 4-4 हजार करोड, 5-5 हजार करोड. विचार करा, जर 4,000 करोड व्हॅल्युएशन निघालं, 10% जरी इक्विटी विकलात तर 400 करोड घरी घेऊन जाणार आहात तुम्ही. पण हे 10-15 वर्षाची प्लॅनिंग असते, खूप पुढच्या येते. आता आपण 2.0 वरती आहोत, पहिलं आपण 2.0 समजून घेऊया, ठीक आहे ना.